लोकसभा निवडणुकीसाठी पाच मार्च पासून आसपास आचारसंहिता लागण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे महापालिकेत विविध विकास कामांच्या निविदा प्रसिद्ध करण्यात लगबग सुरू झाली आहे. किमान शंभर कोटीच्या निविदा प्रसिद्ध करण्यात येणार आहे. यातील बहुतांश निविदा महापालिका निर्धारित देखील यावेळी असणार आहे.
आचारसंहितेच्या काळात विकास कामांना ब्रेक लागलाय. कामे नये यादृष्टीने नियोजन सुरू आहे. शासनाने अलीकडेच एका आदेशात काढून निविदा प्रसिद्ध करण्याची वेळ कमी आहे. या आधारावर सर्व निविदा प्रसिद्ध करण्यात येणार असल्याचे संकेत प्रशासक जी. श्रीकांत यांनी दिले. यामध्ये रस्ते विकास, उद्याने, मोकळ्या जागांचा विकास यासह शहराच्या दृष्टीने आवश्यक असलेली कामे निविदांत समाविष्ट केली जातील. शहरात सध्या स्मार्ट सिटीच्या माध्यमातून विविध कामे सुरू आहे. महापालिकेच्या माध्यमातून देखील काही कामे केली जात आहे. यात प्रामुख्याने रस्त्याच्या कामांचा समावेश आहे. निवडणुकीच्या आचारसंहिता पार्श्वभूमीवर महापालिकेने शंभर कोटींच्या कामांच्या निविदा काढल्यास विकास कामांमध्ये भर पडेल. कोणत्या कामाच्या निविदा काढता येतील त्याची विविध विभागांकडून यावेळी माहिती घेतली जात आहे. Bureau report, A I N news, Chhatrapati Sambhajinagar.